ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दरम्यान आचारसंहितेचे उल्लंघन. ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक योग आयोगामार्फत दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. या अनुषंगाने पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस ते एक जानेवारी दोन हजार सव्वीस या सतरा दिवसांच्या कालावधीत ठाणे पोलीस, राज्य उत्पादन शुल्क विभाग व अन्य संबंधित यंत्रणांनी शहरातील विविध ठिकाणी व्यापक व कठोर कारवाई करण्यात आली असल्याची माहिती आचारसंहिता पथक अंमलबजावणी कक्षाचे नोडल अधिकारी भालचंद्र बेहरे यांनी दिली. या कालावधीत अवैध मद्य, अंमली पदार्थ, रसायने, शस्त्रास्त्रे, प्रचार साहित्य व रोख रक्कम असा एकूण दोन कोटी पंच्याहत्तर लाख नऊ हजार नऊशे पासष्ट किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ठाणे पोलीस, राज्य उत्पादन शुल्क, ठाणे महापालिकेचे आचारसंहिता पथकाअंतर्गत नेमण्यात आलेल्या स्थिर तपास पथके, फ्लाइंग स्क्वॉड व लेखा मथकां पथकांमार्फत कारवाई करण्यात येत आहे. मॉडेला चेकनाका, श्रीनगर, किसननगर, खारीगाव, नाशिक रोड, मुंब्रा, खिडकाळी, डायघर, शीळ रोड, विटावा, मनीषानगर, खारीगाव या ठिकाणी दररोज विविध पथकांमार्फत तपासणी मोहीम सुरू आहे. या मोहिमेत नऊ लाख चौपन्न नऊ पॉईंट चौपन्न लाख इतकी रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. अंमली पदार्थ व शस्त्रांवर कारवाई विशेष मोहिमेत सत्तावन्न हजार नऊशे सदतीस पॉईंट वन सेवन्टी सिक्स kilo अंमली पदार्थ किंमत दोन करोड अठ्ठावीस लाख अठ्ठेचाळीस हजार सेवन फिफ्टी सेवन जप्त. एकोणसाठ अवैध शस्त्रास्त्रे जप्त करून सहाशे एकोणीस प्रतिबंधात्मक कारवाया करण्यात आल्या आहेत. तसेच लोखंडी चाकू बाळगल्याप्रकरणी एकावर यांचेवर शस्त्र अधिनियम व महाराष्ट्र पोलीस अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मद्य वाटप रोखण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. पोलीस व राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या संयुक्त कारवाईत रुपये दहा लाख सव्वीस हजार स त्रेसष्ट किमतीचे दहा हजार सहाशे अठ्ठावन्न लिटर मद्याचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.